टेंभुर्णीत बबनदादावरील शस्त्रक्रिया यशस्वी होण्यासाठी महामृत्युंजय महाअभिषेक. विजयदादा खटके व बंडूनाना ढवळे यांच्याकडून पन्नास हजार वारकऱ्यांना फराळाचे वाटप. टेंभुर्णी प्रतिनिधी. संयोजक विजयदादा खटके व खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष बंडूनाना ढवळे यांच्या वतीने परतीच्या मार्गावर असलेल्या वारकऱ्यांना खिचडीचे मोफत वाटप करण्यात आले. सुमारे पन्नास हजार वारकऱ्यांनी याचा लाभ घेतला. पंढरपूरच्या मार्गावर असणाऱ्या सर्व विठ्ठल भक्त वारकऱ्यांसाठी ही सोय करण्यात आली होती. मागील पाच वर्षापासून प्रतिष्ठान हा उपक्रम राबवित आहे. पंढरपूरकडे जात असताना बऱ्याच ठिकाणी वारकऱ्यांची सोय होते, परंतु परतीच्या मार्गावरतीही विठ्ठल भक्तांची फराळाची सोय होणे गरजेचे आहे. या उद्देशाने हा विधायक व रचनात्मक उपक्रम चालू केलेला आहे. यामध्ये दोन टन साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळी माढा तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार बबनरावजी शिंदे हे हृदय शस्त्रक्रियेसाठी अमेरिका येथे गेले आहेत. त्यांची शस्त्रक्रिया यशस्वी व्हावी व त्यांना उत्तम आरोग्य मिळावे यासाठी महामृत्युंजय महाभिषेकाचे आयोजन करण्यात आले. तालुक्यातील पाच दाम्पत्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची पूजा करून महाअभिषेक केला. यावेळी माढा तालुक्यातील आदरणीय दादांवरती प्रेम करणारे नेते मंडळी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोबाईलवरून व्हिडिओ कॉलद्वारे आदरणीय बबनदादांनीही सर्वांशी संवाद साधला. यावेळी सर्व कार्यकर्ते भावनिक झाले होते. दादांनी महाअभिषेकासाठी बसलेल्या दाम्पत्यांचे आभार मानले व सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष बंडूनाना ढवळे यांनी केले. यावेळी दिलीपराव भोसले, शिवाजीराव पाटील चांदजकर, शंभूराजे मोरे, सचिन होदाडे, गणेश काशीद, गोरख देशमुख व उपाध्यक्ष वामनभाऊ उबाळे यांनी मनोगतातून बबनदादांच्या उत्तम आरोग्याची कामना व्यक्त करीत पांडुरंगाकडे साकडे घातले. यावेळी विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन वामनभाऊ उबाळे, माढा तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष बंडूनाना ढवळे, जिल्हा दूध संघाचे संचालक शंभूराजे मोरे, शिवविचार प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयदादा खटके, जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव पाटील, माढेश्वरी अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन अशोक शेठ लुनावत, संचालक गणेश काशीद, डॉक्टर गोरख देशमुख, मार्केट कमिटीचे उपसभापती सुहास पाटील, आप्पासाहेब उबाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय मुळे, आदर्श शिक्षक राजेंद्र गुंड, सज्जनराव जाधव, सरपंच तानाजी लांडगे, प्रदीप चौगुले, कैलास तोडकरी, विठ्ठल मुकणे, कारखान्याचे संचालक नीलकंठ पाटील, संदीप पाटील, रमेश येवले पाटील, वेताळ जाधव, विष्णू हुंबे, लक्ष्मण खुपसे, रमाकांत कुलकर्णी, अशोक मिस्किन, श्रीकांत कोरे, दत्तात्रय देवकर, तांबवेचे तंटामुक्ती अध्यक्ष नागाभाऊ खटके, मार्केट कमिटीचे संचालक दिलीपराव भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे माढा विधानसभा अध्यक्ष रमेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष नागेश खटके, रामभाऊ शिंदे, सर्जेराव बागल, श्रीकांत लोंढे, लक्ष्मण शिंदे, मार्केट कमिटी संचालक शिवाजीराव पाटील, दादासाहेब देशमुख, चव्हाणवाडीचे माजी सरपंच नवनाथ शिंदे, अर्जुन सलगर, चव्हाणवाडी विकास सोसायटीचे माजी चेअरमन नरहरी नांगरे, संजय मिस्किन, टाकळीचे सरपंच तानाजी सलगर, शिवशंकर हॉटेलचे मालक बाळासाहेब चव्हाण, सौदागर नांगरे, सचिन तळेकर, टेंभुर्णी ग्रामपंचायतचे सदस्य सचिन होदाडे, विनायक चौगुले, अमोल देवकर, मार्केट कमिटीचे सदस्य रामभाऊ वाघमारे, धनंजय मोरे तसेच आवर्जून टेंभुर्णी शहरातील पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार सदाशिव पवार, सोपान ढगे, सतीश चांदगुडे, गणेश पोळ, संतोष वाघमारे, पिंटू सुरवसे यांच्यासह तालुक्यातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माढेश्वरी बँकेचे संचालक, मार्केट कमिटीचे संचालक, सोसायटीचे चेअरमन व संचालक यांच्यासह ग्रामस्थ व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी या कार्यक्रमाचे आभार नागेश खटके यांनी मानले, तर सूत्रसंचालन सचिन पवार यांनी केले. ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
पुष्पाणि समर्पयामि.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला येत असलेल्या संबंध महाराष्ट्रातील वारकरी भक्तांसाठी याही वर्षी तुकाराम उर्फ बंडूनाना ढवळे पाटील, विजयदादा खटके पाटील व शिवविचार प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी मोफत खिचडी वाटपाचं, दोन टन मोफत खिचडी वाटपाचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे.
वेगवेगळी फुले घाला, हार घ्या, हार घाला. पुण्यस्तु देवेभ्यः परिगृहतानायं जपे विनियोगः. विविध पुष्पाणि समर्पयामि माल्यानि दिव्यानि प्रियतानायं जपे विनियोगः. नमः देवता प्रियतानायं जपे विनियोगः.
आणि यावर्षी विशेष म्हणजे आपल्या माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक मान्य आमदार बबनदादा शिंदे साहेब यांच्यावरती अमेरिका सेंट लुईस या ठिकाणी हृदयावरील शस्त्रक्रिया यशस्वी पार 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 पाडावी यासाठी आज या ठिकाणी महाअभिषेक हा माढा तालुका आमदार बबनदादा शिंदे गटाच्या वतीने आज या ठिकाणी महाअभिषेक करण्यात येत आहे.
मूलस्थो देवेभ्यः परिगृहतानायं जपे विनियोगः. नमः माल्यस्थो देवेभ्यः पुण्यस्थो देवेभ्यः परिगृहतानायं जपे विनियोगः. सागरं हृदयानन्दं दिव्यति आपसव्यं परिगृहतानायं जपे विनियोगः.
आषाढी एकादशी निमित्त परतरीच्या वारकऱ्यांना सगळ्यांना फराळाचं वाटप करण्यासाठी आज माढा तालुक्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर हृदयक्रियेची शस्त्रक्रिया यशस्वी व्हावी म्हणून सर्व वारकऱ्यांना, येणाऱ्या आणि जाणाऱ्या भाविकांना आपण आज अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
श्रीमद्भगवतो राजन्नपुरं देवीरेशं जगत्पदे क्रियमाणस्तु देवता प्रियतानाम् अभिर बुक्का विलेपन चंदन गंध लावा. पुण्यस्तु देवेभ्यः परिगृहतानायं जपे विनियोगः. विलेपनात् हस्तु देवता प्रियतानायं जपे विनियोगः.
आणि महाअभिषेक हे एक आपण या पाच उभयतांच्या हस्ते इथं सर्व आदरणीय बबनदादा, संजय मामा, रणजित भैया, रमेश मालक यांच्या सगळ्यांच्या वतीनं आपण या अभिषेकात सर्व कार्यकर्ते माढा तालुक्यातले उपस्थित आहेत.
चंदनाचा लेप पांडुरंगाला लावायचा आहे. पुण्यस्तु नमा हस्तु देवता परिगृहतानायं श्रीखंडं चन्दनं दिव्यं गन्धारण्यं विलेपनं सुरश्रेष्ठं परिगृहतानां मध्यभागी अबीर लावा, कुंका लावा. पुण्यस्तु परिगृहतानायं जपे विनियोगः मल्याद्रि सुवर्णान्तरं रष्टं परमेश्वरं रक्षरक्षामेश्वरानमा हस्तदेव्यापति गृहतानायं जपे विनियोगः मल्याद्रि वर्धनान्तं तदनं तरो.
आणि सर्वात महत्त्वाचं, सर्व येणाऱ्या वारकऱ्यांना आपण सकाळी साडेसहा ते चार वाजोस्तोवर सगळ्यांना आपण फराळाचं वाटप करणार आहे. असा हा कार्यक्रमाचं नियोजन आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.